वयोवृद्ध मंडळी म्हणते आताचा काळ चांगला नाही. तुम्हाला कसं वाटतंय आजोबा?
चांगलं आहे की.
तुम्हाला चांगला आहे?
हा, बसून खायला मिळतं म्हणून.
बसून खा.
पहिले वडवड होती.
अनेकापाशी पैसा खूप झाला पण लोक समाधानी का दिसणार झाले?
सगळी वसवशी शिरली आणि कशी समा बघल तिथं भूतच उभा. माणुसकीची माया म्हणजे कुठं आहे त्याची पताच नाही काही. टेकलं जाऊन तिथं कुठं समाधानचे शब्द नाही, कुठं काहीच नाही. आपापलंच जिकडं तिकडं वाडावडी कुचू कुचू आपलं आपलंच आहे. म्हातारं कुठं की म्हातारी कुठं की, त्यांना काही बोलायला गेलं काळच ही आहे. मग ते तुमचा काळ गप बसा, चुपून बसा, बोलवायचं नाही.
हा हा
मग काय बोला, उगं एक सहज सुखाची गोष्ट बोलावी म्हणलं, हे तुम्हाला काय कळते, स्थिर राहा, आम्ही काय वाटोळ करलो असं पाशा काय त्याला दुसरं मर्यादाच राहिलेलं नाही कुणी.
हा हा तुम्हाला कसं आहे म्हातारपण?
आमचं हे असंच कुत्रे हं कुठं बसलं आणि कुठं उठलं, कुठं बसलं आणि कुठं उठलं कोण बघायले काय नाही.
<laughs> का? हा हा
हा खाण्याचं मर पिढा काढायची पडली त्यांना. आमच्या वयवरचाच कशाला विचारतो आता काय खबर आहे.
हा हा
आम्हाला तर हाय वाईट. आता हा
नाही नाही आजोबा कसं असतंय, म्हातारपणात जरी आपल्याजवळ पैसा जरी असला तर खाता येत नाही.
काय करायचे, खाता येत नाही ना, ते आपला जीव मागायला गुंडाळलेला असते, आपण एकटं खाऊ शकत बी नाही.
हा हा
नातरुंड आहेत, पत्रुंड आहेत, मालकीन आहे, त्याला दोन रुपयाचा अंतर सगळेच घास घास खा. ही आपली पहिली परता.
हा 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 हो ना.
आणि हे आता एवढं व्यान तर कुठं झाकून ठेवतात की एवढं एवढं उरलं हे धर्माचार्यामध्ये आणि काय करायचं?
हा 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 मग जे बी आई वडील आहेत ना, सर्व काय मुलासाठीच करते की सोबत काय घेऊन जाणार आहे का?
हा काय कोणी नेलं आता पसर आपण जसं जन्माला तसं कळत आहे, तसं कोणी नेलंय म्हणून सांगितलंय का? रिकामं गेलं रिकामं.
हा हा
मग पण ते तेवढ्यातून हे कसं आहे, आपलं आपलं स्वार्थ कसं कसं भरायचं ही विचार आहे. आई वडिलाचा नाही, बहीण भाऊ मागं कुणी असले त्याचा विचार नाही, स्वतः आपला आपला. कुणी याच बिघडून गेली ह्याच्यात, कुणाची कुणाला माया राहील नाही, कोण कुणाला कुणी कुणाला ओळखायला तयार नाही.
हा हा विचारला काय तुम्ही सगळं ऐकून आलतो, तुम्हालाही वाटलं असेल माझ्याकडे बारीक कवा येते की.
हां हां नाही, बारी येणारच होती, बारी येणारच होती.
हा आणि काय विचारणार आहेत की?
होय की. जरा बसा मुकाट्या आईचा पुसायच्या आकल्या आहेत का बोलायचं काय?
हा थांबा जरा आता.
उगाच काय नाही, आपलं वाटोळं झालेलं आहे.
कुणाचं का झालं तुमचं वाटोळ?
आपलं पाहुण्यानं वाटोळ केलेलं आहे. जमीन माझी दुसऱ्यानं घेतली, पाहुण्या मानणाऱ्यांना.
पाहुण्यानंच फसवलं का?
हां, फसविलं पाहुण्यानं फसविलं.
का कस काय फसवलं?
तर काय सांगायचं ते आता सांगून ये, आता तुम्ही ऐकून तसलं ते फसविलं ते आम्हाला ते गेलं, ते आमचा जीवच गेला म्हणा त्याच्यावर.
आता आहे का जमीन?
नाही जमीन आता नाही, काही नाही काही.
काहीच नाही.
ती लेका बाळाचं विचारायचं नाही. त्यांची वावदानी वात होती तिकडे तुमच्याकडे
हा हा आणि पुन्हा अर्धी बरं मिळायची ती बी का बर?
बंद होती. काय करावं लागलं
चांगला मुलगा असला तर चांगलं कौतुक करचाल.
नाही मग मुलगा देखणे आहे तर तुमच्या पक्षी देखणे आहे तर हे फर्स्ट क्लास एखाद्या हिरो सारखी.
हा नाही हा मला काय म्हणायचे आता त्या आजोबाला मुलं चांगलं सांभाळतात म्हणून त्यांनी मुलाचं कौतुक केले का नाही?
हा कौतिक केलं. मी बी सांगितलं ना तुमचं का नाही, तुमच्या पस्तोर कौतुक येईल त्याचं म्हणून आमच्या मुलाचं.
का बर?
वाहतुकीवर वाहतुकीवर सकाळचं यायचं मा जायचं मोटरसायकल आहे बारकी, जायचं पिऊन यायचं, संध्याकाळी यायचं पिऊन, तुम्ही कुणी बोलायचं नाही
हा हम्म. बापालाच
बापाला. तुम्हाला लेखाली हं? का पिऊन यायला? अरे लेकरं आहे तुझे दोन, तुम्ही पैसे द्यायला का?
हा. चांगलं सांगायचं नाही.
सांगायचं नाही, त्यांच्याच मनावर ऐकायचं, नाहीतर तुमची भाकर अर्धी बंद.
हा हा हा
हो, सून तर त्याच्या पक्षी पुढे बोलती पुन्हा.
हा.
हं.
आता ही एवढं बोलला हो.
हा,
सगळ्याच्या मोबाईलवर दिसते मुलगा, ती बघतय, बघू जा.
आता काय करावं त्याला? बघू जा काय मोबाईलावर बघू, नाहीतर खाली जमिनीत बघू, त्याला आपला काय नाही इलाज आहे.
हा म्हणजे हाय ती परिस्थिती तुम्ही सांगला लाव.
हा, चांगला. हां, आज अठरा वर्ष झाली बायको वारली.
हा हा हा.
हं?
अठरा वर्ष झालं का?
अठरा वर्ष झाली. हो हो.
मग तुम्हाला वाटलं असेल की दुसरं लग्न करावं.
काय म्हणत होते करावं, पण ही आहे तर गाबर म्हणून केलं नाही की. गाबर दोन पोरं आणि तीन पोरी वा.
हा, बरं झालं केलं ना,
अरे तेच चांगलं वाटायला.
नसता लय व्याप वाढला असता मग.
हे आपण दुसरं एखादं झालं असतं तयार.
दुसरं झालं असतं तर पुन्हा मग ह्यांच्या ह्यांच्यातच भांडणे लागले असते. हा, तर आपली प्रॉपर्टी बी काही नाही.
हा, प्रॉपर्टी नाही, जमीन जायदास नाही काही आपल्याला.
हा, मग तेच म्हणाला की दोघं आई वडील हा चार पाच लेकर सांभाळतात, पण दोन आई वडिलाला सांभाळायला मुलावाला का जड होऊ लागले?
हा हा हा. तर आता शी का नाही त्याला परमेश्वराला विचारायचं आणि त्यांच्या डोक्यात घालायचं.
हा परमेश्वर तुम्ही
आपण परमेश्वर हा, पण आपला पर परमेश्वर आम्ही जे आहे का नाही, आम्ही बोध झाला.
हा
एखादा देव बोध होतोय का, तसं बोध झाला आम्ही.
हा हा हा
का झाला? उलट बोलून घेऊन, उलट बोलून घेऊन, उलट बोलून घेऊन. खरं का खोटं आहे मला सांगा.
हा बरोबर आहे की.
आणि मी मी चारण्यात दोनण्याचं काम केल्याशिवाय राहत नाही. आता सकाळा पिंकनर जोडून अडीचशे रुपये आणलो. एक जणाचं बदलायचं होतं, गेलो त्याचं पिंकनर बदललं आणि अडीचशे रुपये घेऊन आला.
हा हा. म्हणजे आपल्या आपल्या खर्चा पाणी निघते, काय मागायचं नाही.
हा हा, मागायचे नाही. आणि आपल्याला तंबाखू नसली तर देत बी नाही त्याची.
हा
तिचं सरळ म्हणते, तुमचं काय कर कर्तव्य होतं तुम्ही केला, आमचं कर्तव्य आम्ही बघून घेऊ पुढच्या पुढे. म्हणतोय की त्यांना माझ्या पक्षी तुमचं बत्तेर होईल म्हणतो मुलाला.
मुलाला.
म्हणतो काळ्या दगडावर रेख लिहून ठेवू म्हणलं, माझ मी लिहून ठेवतो, माझ्या पक्षी तुझं बत्तर माझ्या पक्षी जास्त होईल, माझा आशीर्वादच ती आहे तुला म्हणतो.
हा हा
सकाळा उठायचं, हा, लोक देवाचं दर्शन घेत असतील सकाळा जाऊन, हा, शनी त्या बाटलीचं दर्शन घ्यायला जाते.
हम्म हा कष्ट करूनच मोठं केलो ना तुम्ही.
<coughs> कष्ट करूनच काय जमीन जायचं बापाची नाही होती ना आमची स्वतःची नाही.
हा मग
हा हा
आता एवढं मुलाबद्दल ती बोलला, व्हिडिओ बघितला तर मुलानं बघू जा का.
हा, बघूच आता काय करावं. बघ आपली माझी परिस्थिती तुम्हाला सांगितलं, ती हिडीव बघू नाहीतर बंद करून बसू.
हा हाय ती परिस्थिती सांगितला तुम्ही. दोन मुलं झाल्यावर लय आनंद वाटला असेल.
या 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 बळी महादेव नाव ठेवलं.
हा.
भदर बळी मा महादेव झालेत म्हणलं.
हां
हा, बायकोनं म्हणली पेढे वाटायची म्हणले महादेवाला बळी महादेव करायची म्हणून.
हां वाटलो बी का?
आता इतकं हावसान वाटलं बिन वाटले म्हणजे काय, त्या बायकोचं ऐकावं लागत नव्हतं का?
हां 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 हां
आपल्याला बळी महादेव झाले, आपण पे पेढे वाटायची.
हां
हा,
मग आता तीच बळी महादेव.
बळी महादेव वर आहे तर मी खाली आहे.
हां मुलगी झाल्यावर आनंद वाटाय नाही, जिलबी सुद्धा वाटलो नाही.
हा हा नाही वाटली.
हां
हा, शाळात घातल्या नाही तर. आणि ह्याला अठरावी दहावी शिकवली ह्यांना, आणि मुली वा माझ्या संग कामाला.
हां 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 आणि ह्यांनी शाळा शिकायल्यात म्हणून काय तर घडतील.
हा, शाळा शिकायली, काहीतरी घडतेल, काहीतरी जातेल, लातूर जवळ आहे, काहीतरी कमी येतील, बापाला सांभाळतेल, माईला सांभाळतेल. ह्या ही परिस्थिती.
काही मुलं आहेत असं जे आईवडील आहेत आपले, असं वाऱ्यावर सोडू नका. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, कारण जे बी आईवडील आहेत कोणतेही कसेही राहू द्या, गरीब राहू द्या, श्रीमंत राहू द्या, कोणतेही आईवडील सर्व काय मुलावासाठीच करतात. कारण सोबत कुणाला काय घेऊन जायचं आहे का?
साहेब, आत्ता ह्या गावामध्ये चार सध्या निघायचे नाहीत. आई वडाला सांभाळणारे मोप श्रीमंत असतील, कसले असतील कसले असतील.
हो ना, हो ना. हां
मी इथं बसून सांगतो, कुणी बी मला फाशीला देऊ द्या, मा माझी का चर्चा करायला लागलो म्हणून. हा, ती घेतील काहीतरी तुमचं ऐकून, तुमच्या व्हिडिओला ऐकून घेतील करतील, पण आमचे बिघडलेले घेणार नाहीत.
हां हां एवढे बिघडलेत का?
एवढे बिघड म्हणजे काय सांगायचे. आता आहे तुम्हाला बा पलंगावर पडलेला धावतो तुम्हाला.
टाकूनच आहे का?
हा, टाकूनच आहे.
हां हे सरकारनं दारूच बंद केल्यावर भारी होणार आहे.
मग काय सांग, सरकार कशाला बंद करतोय, त्याचा फायदा व्हायला आहे.
हां
त्याचा फायदा आहे की नाही? त्याला नुकसानीत असता तर त्यानं मागच बंद केली असती.
हां
हो का, मी शिवडी दारू पिली नाही आतापासून, कुणी पाजविली तर मी त्याची पिली नाही.
हां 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 आता पेणार आहेस का पाजणार आहेस?
हा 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 आत्ता हे आता तू पाज मला, उद्या सकाळा तुला पाजतो.
हां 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 म्हणजे ही व्यसनामुळेच मुलं वाया चालेत.
हा, वायाला चालेल.
कारण सरकारनं खरोखर जी दारू बंद केली का, कारण प्रत
हा, दारू जर बंद केली तर ह्यांना अशीच थरकापी चलते सकाळा.
हां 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 ही सत्य परिस्थिती आहे.
दारू जर नाही पिली तर असेच होते तर. हा, ह्या सत्य परिस्थिती.
हां आणि पेवच लागत तसं करावं की.
हा, आणि पेवच पियाला की मग ते चड्डीत नका का मांड्यानंच दिसेना आता, असं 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 चलतोय.
आणि मग माझ्यासारखा कुणीच नाही.
माझ्यासारखा कुणी घरात तर कोण नाही, माझ्यासारखा कुणीच नाही. नसू द्या बी मीठ नसू द्या, ती बायको तासील काही बी म्हणू द्या तिनं, तिचं सजवर होतंय.
हां हां हां
ह्याला ऐकायचंच नाही. पिऊन ते किती काय ते वरडल पडल बसल.
हां आणि पुन्हा उतरल्यावर.
उतरल्यास मी काय कमी आहे का तुला?
हां हां हां
हा, काय कमी होतं घरात?
हां
हं, मग नसलं बी तरी काय कमी होतं म्हणल्यास त्या बिचारीनं काय म्हणावं?
हो ना.
नाहीच मग होतच म्हणावं लागेल.
मग एक तर चांगला आहे का मुलगा?
एक तिथं लातूरला आहे चांगला, म्हणजे ती बी बायकोला घेऊन जे गेला ती तिथंच बसला.
ते चांगलं आहे.
माझ्याकडे या, माझ्याकडे या. बायको म्हणली म्हण एक दिवशी, हं म्हातारे काम करत होतं तवर त्या लेखापाशी होतं.
हां
हां, आणि आता बसून खायचं आलं की माझ्याकडं आलं.
हां
या अशा काहीतरी परिस्थिती.
बरं, खूप चांगलं बोलला काय. <laughs> आणि तुमचा व्हिडिओ अनेक जण बघणार आहेत. हां, आज सकरात आहे, आता मंडळी बी नाही तुम्हाला वंसायला.
नाही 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 नाही.
हां आहे का नाही?
हा
आणि आज सकरात्रीच्या सर्व गावकऱ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, आनंदी राहावा.
हा, शुभेच्छा. हा हा
आता हा तुमचा व्हिडिओ केला, तुम्ही थोडंसं मुलाबद्दल बोललाव, पण हरकत नाही.
हा
जी सध्या परिस्थिती काय आहे समाजामध्ये ती तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला काय.
हो.
आता ही व्हिडिओ केलेला तुमचे मुलं बघत्यात, सगळीकडे बघत्यात, बघू जा का?
बघूच काय. बरं मला सांगा, ही आपलं त्यांना बघितल्यास ही आपल्याकून चूक आहे का बापाकून चूक आहे म्हणजे ही कळेल का नाही त्यांना?
हां हां होय ना, बरोबर आहे की.
कळेल का नाही?
पण काही जण म्हणतात आता मुलं माझे काय व्हिडिओ बघणार युवामध्ये बी, म्हातारे बी घरात नीट राहत नाही म्हणतात, खोड्या करतात.
बरं खरं कसं काय खोड्या करते म्हातारं?
हां, आता का माहीत असं मला कमेंट करतात बरं का म्हणाला.
काय खरं खोड्या करते? तसं नाही, मला काय म्हणायचंय हो का, मी आमदाच्या सालाला
नाही नाही, बरोबर आहे ते म्हणतात.
हां हां
हा मोठे चार कटे ज्वारी पेंड्या बाजून केल्या, आठ दहा बारा पायल्या गहू केले लोकाच्या खळ्यावर दळ्यावर जाऊन.
हां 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 हो ना हो ना हां
हा एक कट्टा हरभरे केलं.
हां हां
हा शेवढं करून म्हातारे येड जाऊ म्हणल्यास मग त्या म्हणणाऱ्याला बी लाज वाटेल आणि ते ऐकून घेणाऱ्याला बी लाज वाटेल की हो.
म्हणजे ती येड जाऊ म्हणणार किती शाना असेल,
किती अशा असेल.
कारण तुम्ही एवढं दोन तीन कट्टे जेवारी केलो, हरभरे केलो, ही कुणासाठी केलो?
हा हा त्याच्याच लेकरा बाळ खातील मग येड जो की चालायला काय केलं ते त्यांनी एक कटा ज्वारी कमी होती, दीपवाळीत सासरवाडीला घेऊन गेली तो पुण्याला.
त्याचेच लेकरं बाळ खात्याल बाबा. हां, आणि लगेच ती तुम्हाला येड जाऊ. मग ती शाण्याने काय केली, त्यांनी काय कमविले? हां हां तेवढीच सासरवाडीला.
हां, आणि ती काय म्हणते, आम्ही कमी नेली काय तुमची नेली का?
हां, आई वडिलापेक्षा वडिलापेक्षा आईपेक्षा सासू सासरी का बरं मया म्हणजे?
लय तसं नसते, ती लय मवाळकीनं बोलते तर आमचे जावई आमचे जावई आमचे जावई असे म्हणते ती.
हां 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 आणि तुम्ही
हा आम्ही काय हे बाळ्या म्हणतो आम्ही.
<laughs> तुम्हाला गुण माहीत आहेत ना?
हे गुण माहिती आहे.
हां
आम्ही आता ते महादेव बायकोनं महादेव बळी ठेवले, मी बाळ्या म्हणतोय, महाद्या म्हणतोय, माझ्या हे गुण खरं का खोट आहे?
हां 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 हो ना, बरोबर आहे की.
हा
मग जरा मुलावाला सासरवाडीची मया जास्त येते
हा, सासरवाडीची माझी
जास्त येते, हा
आहे
जास्त
जास्त येते.
का नाही कुणाला बी?
हा आता सांग चला, त्यांचे मोबाईल तर कुठं पडलेत की ही घ्यायचा अण्णा, हां अण्णा इकडे द्या बरं जरा मोबाईल.
हां हां तुमचा. हां
दोन अडीच घंटे बोलायचं.
हां हां
आणि बहिणी बाळाचं जर आलं की दोनच शब्द बोलायचे की हां ठेवू का आता म्हणायचं.
ठेवू का? <laughs> मग सासरवाडीचा आला की
दोन अडीच घंटे
ऐ ते काय नाही तिच्यावर.
आणि
आपण एक बार बोलायचं, बायकोने एक बार बोलायचं, आपण एक बार बोलायचं, बायकोने एक बार बोलायचं.
हां हां
आणि बहिणी बाळाचा जर आला, दादा कुठं आहेच रे,
हां हां
हा
हाय की घरीच आहे, मग का झालं का जेवण फिवणं झालेत, मग ठेवू का, झालं मिटलं.
हां हां ठेवू का? हां
सासूचा वेगळाच, सासू संग बोलायचं वेगळंच, सासू स सासऱ्या संग बोलायचं वेगळंच, पुन्हा मेहुणी संग बोलायचं वेगळंच, मेह मेहुण्या संग बोलायचं वेगळंच.
हां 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 हां
हे आमचा मोबाईल सध्या कटळून जातोय त्यांच्यापाशी गेला की.
हां मग त्यांच्याकडे मोबाईल नाही का?
हाय टाकून कुठं टाक
काय का असेल.
बॅलन्स नसेल.
बॅलन्स टाकायला पाहिजे काही.
हा बॅलन्स नसते.
हां तुमचंच बॅलन्स पार करायचं.
आम बॅलन्स माझ्या त्यांना म्हणलं का नाही, अरे एवढं बोलत आहो एखाद्या वेळेस सव्वाशे रुपयाचं बॅलन्स आहे माझं,
हां
नाही नाही नाही
हां हां
सव्वाशेचं टाकीचं ह्याच्यात,
नाही नाही
हां
मग टाकाईल की दम नाही का मग, का आज बोलायच्या वक्ताला तुम्हाला ध्यान आलंय,
हां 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 <laughs>
बघा की.
मग कशाला पुन्हा बाप बाप कुठं तरी काम करायचं, टाकायचं बॅलन्स, आपल्या लिकिवाचा फोन येतोय बाबा म्हणून.
हो ना, बरोबर आहे की.
आमच्या लोकांमध्ये कमी आहे पण ह्या गावातल्या लोकांसंग आहे मी.
हां
चांगलं राहणं, चांगलं बोलणं, चांगलं ऐकणं.
आता
मला का नाही आता एवढ्याले मोठाले आहेत, माझ्या पक्षी मोठाले असतील, पण अण्णा म्हणतात हा का माझ्या आपली वागणुकीवर, माझी वागणूक चांगली म्हणा, अगर कुठं गेलं तर तू कसा आलाच घरला असला शब्द नाही.
हां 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 होय ना, मग म्हणजे तो आपल्या वागणुकीवर. हो ना.
हा खालाच का, बसलाच का, जेवलाच का, नसलं तर जेव, असं तसं गावात चलते.
हम्म, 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 हम्म,
मी खरं इमानदारीनं सांगतो.
हम्म. हो ना.